अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री Swami Samarth महाराज की जय. श्री Swami Samarth. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. नमस्कार मंडळी, नवरात्रीच्या नवव्या तिथीला माता सिद्धिदात्रीची पूजा केली जाते. या दिवसाला महानवमी असेही म्हणतात. याच दिवशी भाविकांकडून कन्यापूजनही केले जाते आणि नवरात्रीचे 9 दिवसांचे व्रतही याच दिवशी संपते. नवरात्रीच्या नवव्या तिथीला माता सिद्धिदात्रीची पूजा केल्याने तुम्हाला लाभ तर मिळतोच, पण काही उपाय केल्याने तुमच्या जीवनात सुखसमृद्धी येते. आज मी तुम्हाला नवरात्रीच्या नवमी तिथीशी संबंधित अशाच काही उपायांबद्दल सांगणार आहे, जे उपाय केल्याने तुम्हाला लाभ मिळतील आणि वर्षभर घरात सुखसमृद्धी नांदेल. चला तर मग जाणून घेऊया कोणते आहेत ते उपाय. त्यातला पहिला उपाय आहे धनप्राप्तीसाठी. नवरात्रीच्या नवमी तिथीला शंख आणि पिवळ्या रंगाच्या कवड्यांची पूजा करायची आहे. ही पूजा केल्यामुळे तुमच्या घरात सुखसमृद्धी येते. जे लोक आर्थिक संकटांचा सामना करत आहेत किंवा कर्जात आहेत त्यांनी हा उपाय जरूर करावा. या उपायामुळे आर्थिक लाभ होतात. यासोबतच तुम्ही नवमी तिथीला देवीला कमळ किंवा लाल रंगाची फुले अर्पण करा आणि श्री सुक्तमचा पाठ करा. हा उपाय केल्याने तुमच्या सर्व आर्थिक समस्या दूर होतील आणि धनप्राप्तीचे मार्ग मोकळे होतील. पुढचा उपाय केल्यामुळे तुमचे ग्रहदोष दूर होतील. नवरात्रीच्या नवव्या तिथीला 5 गुड्या घेऊन त्या लाल कपड्यात बांधून एका भांड्यात तुळशीच्या रोपाजवळ ठेवाव्या. या असे केल्याने तुमचे ग्रहदोष दूर होतात. हा उपाय केल्याने शनी राहूशी संबंधित वाईट प्रभाव, दुष्परिणाम दूर होऊ लागतात आणि तुमच्या जीवनात स्थिरता येते. पुढचा उपाय केल्यामुळे आजारांपासून मुक्ती मिळते. जर घरातील सदस्याला कोणताही आजार असेल किंवा तुमची किंवा घरातील सदस्यांची तब्येत सतत बिघडत असेल तर दुर्गा देवीचे ध्यान करून आग्नेय दिशेला म्हणजेच आग्नेय कोपऱ्यात दिवा प्रज्वलित करावा आणि हात जोडून आज घरातले आजारपण दूर व्हावे यासाठी प्रार्थना करावी. हा उपाय केल्यास रोगांपासून मुक्ती मिळते आणि आरोग्य प्राप्त होते. याशिवाय या उपायामुळे तुम्हाला तुमच्या शत्रूवर विजय देखील मिळवता येतो.
पुढचा उपाय केल्याने महिलांना अखंड सौभाग्याची प्राप्ती होते. नवरात्रीत नवमी तिथीला विवाहित महिलांनी 16 अलंकार म्हणजे शृंगाराचे साहित्य देवीला अर्पण करावे. यामुळे तुमच्या आणि जोडीदाराच्या नातेसंबंधामधील समस्या दूर होतील आणि एकमेकांमध्ये प्रेम, आनंद आणि गोडवा निर्माण होईल. तसेच अखंड सौभाग्य प्राप्तीही होईल. नवरात्रीची नवमी तिथी अतिशय विशेष मानली जाते. या दिवशी हे उपाय केल्याने तुम्हाला नक्कीच फायदा होईल. यासोबतच काही नवीन सुरुवात करायची असेल तर या दिवसापासून करावी, कारण या दिवसापासून नवीन कामाची सुरुवात केल्यास त्यात यश मिळते. श्री Swami Samarth. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक आणि शेअर करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.